नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. 2025 हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष खास ठरणार आहे. अपेक्षेप्रमाणे केंद्रातील सरकारी आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी नुकतीच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली आहे आणि अत्यंत त्याचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जाणार आहे. खरे तर महागाई भत्ता दरवर्षी वाढत असतो, यात काही नवीन नाही. मात्र महागाई भत्ता नेमका कितीने वाढणार याविषयी जाणून घेण्याची सरकारी कर्मचाऱ्यांना उत्सुकता असते. दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता सुधारित केला जात असतो आणि ऑक्टोबर महिन्यात जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. दरम्यान पुढील महिन्यात म्हणजेच मार्च 2025मध्ये 2025चा महागाई भत्ता ठरवला जाणार आहे. अशा स्थितीत आज आपण यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कितीने वाढणार, सध्या त्याचा काय दराने महागाई भत्ता मिळतोय, महागाई भत्ता कशावरून ठरतो, महागाई भत्ता वाढल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्याचा पगार कितीने वाढणार, या साऱ्या मुद्द्याचा तपशील आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतो. महागाई भत्ता दर जुलै 2024पासून लागू आहे. आता जानेवारी 2025पासून नवीन दर लागू होणार आहे. गेल्यावेळी म्हणजे ऑक्टोबर 2024मध्ये सरकारने जुलै 2024पासून महागाई भत्ता 3% वाढवला होता. दरम्यान आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा एकदा 3% वाढवण्याची शक्यता आहे. खरे तर महाराष्ट्रातील भत्तावाढ ही AICPIच्या आकडेवारीनुसार ठरते. जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीमधील आकडेवारीनुसार जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता कितीने वाढणार हे ठरणार आहे. या AICPIच्या आकडेवारीनुसार जर नजर टाकली तर जुलै 2024मध्ये AICPIचे निर्देशांक 142.7% इतके होते आणि महागाई भत्ता 53.50% होता. ऑगस्ट 2024मध्ये 142.6 आणि महागाई भत्ता 53.80% इतका राहील. सप्टेंबर 2024मध्ये निर्देशांक 143.5 आणि महागाई भत्ता 54.20% इतके राहतील. ऑक्टोबर 2024मध्ये निर्देशांक 144.5 आणि महागाई भत्ता दर 55.20% राहतील. नोव्हेंबरमध्ये निर्देशांक कायम राहिले पण महागाई भत्ता दर 55.60% इतके झाले. डिसेंबरमध्ये निर्देशांक 143.7 आणि महागाई भत्ता दर 56% इतका नमूद करण्यात आला. या आकडेवारीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025पासून 56% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. सध्या त्यांना 53% दराने भत्ता मिळतोय. याचाच अर्थ यामध्ये 3% वाढ होणार आहे. महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी होणार? तर खरं तर दरवर्षी मार्च महिन्यात सरकारकडून महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय घेतला जात असतो. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील सरकार दरवर्षी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवत असते. यंदाही होळीच्या आधीच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार असं बोललं जाते. केंद्रातील सरकार पुढच्या महिन्यात होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत या प्रस्तावाला मान्यता देण्याची दाट शक्यता आहे. मात्र याबाबत कोणती अधिकृत माहिती हाती आलेली नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.